Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. Sandhya Live मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. कबूतरखाना बंदीच्या समर्थनार्थ आज मराठी एकीकरण समितीच्या वतीनं आंदोलन सुरू करण्यात आलं आहे. जैन मुनींनी दिलेल्या धमकीला मराठी एकीकरण समितीच्या कडून उत्तर देण्यात आलं आहे. मात्र त्याआधीच मराठी एकीकरण समितीच्या आंदोलकांची धरपकड सुरू झाली. यावर देवेंद्र फडणवीस यांनी उत्तर दिलं आहे, पाहुयात.
सर, माझा प्रश्न, काही लोक कबुतराच्या प्रश्नावरती मुंबईमध्ये हिंसक आंदोलन करतायत, या संदर्भात सरकार
मला असं वाटतं की हा जो कबूतरखान्याचा प्रश्न आहे किंवा कबुतरांचा प्रश्न आहे, मी मगाशी सांगितलं की हा प्रश्न समाजाचा प्रश्न आहे. लोकांचं स्वास्थ्य, आरोग्य हे अत्यंत महत्वाचं आहे. आरोग्याशी कॉम्प्रोमाइज करता येत नाही. सोबत आस्था देखील आहे. त्यामुळे आरोग्याशी कॉम्प्रोमाइज न करता आस्थेचा प्रश्न कसा सोडवता येईल हा प्रयत्न केला पाहिजे. पण मला हेही लक्षात येत आहे की काही लोकांना यातही महानगरपालिकेच्या निवडणुकीची संभावना लक्षात येते आहे आणि म्हणून याला एक समाजाविरुद्ध दुसरा समाज, एका भाषेविरुद्ध दुसरी भाषा असं कसं भांडण लावता येईल असे प्रयत्न काही लोक करतायत, पण ते यशस्वी होणार नाहीत. मुंबईचं मी तुम्हाला सांगतो, प्रकृती अशी नाही आहे मुंबईची.
सकाळी छगन भुजबळांनी तुमची भेट घेतली, त्यानंतर नाशिकच्या पालकमंत्री पदावरून कुठेतरी रस्सीखेच चर्चा सुरू झाली.
त्यांच्याशी त्यांच्या खात्याच्या संदर्भातली त्यांची माझी भेट घेतली होती. त्यात कुठल्याही पालकमंत्री पदाची चर्चा झालेली नाही.
सर, जिस तरीके से मीट बैंक को लेकर देवेंद्र सर,
शाकाहारी, मांसाहारी म्हणा.
हे असल्या महाराष्ट्र इतका मजबूत आहे की असल्या गोष्टींनी काही महाराष्ट्र या ठिकाणी हालेल आणि महाराष्ट्रामध्ये काहीतरी होईल अशा प्रकारे विचार करण्याचं कारणच नाही. महाराष्ट्र फार मजबूत आहे. महाराष्ट्राने मागच्याही काळात दाखवलेलं आहे की मिसइन्फॉर्मेशन तयार केल्याने काही फार सफलता मिळते असं नाही.
सर, मीट बैंक को लेकर जिस तरीके से डोंबिवली में फैसला लिया गया है सर, मगर
देखिए, ये फैसला कोई इस सरकार ने लिया हुआ नहीं है. 1988 से ये फैसला चला आया है. हमने कोई नया फैसला किया नहीं है. जब उद्धव ठाकरे भी चीफ मिनिस्टर थे तब भी ये फैसला था, अब भी वो फैसला है. हमने कोई नया फैसला लिया नहीं.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.